नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकरायची न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया पुणेकरांनो आपण साखरपुडा लग्न रिसेप्शन वाढदिवस शैक्षणिक सांस्कृतिक शासकीय कार्यक्रम सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात येणाऱ्या अतिथींचा मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहतात सर्व प्रकारचे फेटे पगड्या मूर्तीचे ड्रेस छत्री अवदागिरी पासोड्या विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या वे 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 व्हेरायटीज मदे उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रिब्युटर असल्याने आप आपल्याला उत्कृष्ट कारागिरी मते होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकानी विजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा पुणे सर्व पगड़े सा खजाना एक मियो, खंदारे रविवार सोन्या पुणेकरांसाठी प्रकारच्या व ठिकाण पेठ मारुती चौक सत्याऐंशी नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्याऐंशी कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्विस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत वाजवी दरामध्ये आहेत आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे तुम्हा की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आप आपल्याकडे इथे एकच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होतात आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील साईनगर गल्ली नंबर तीन गगनगिरी कमानी जवळ सच्चाई माता कात्रज येथील अवैध दारू विक्री करणाऱ्या इसम विक्री करत असलेल्या घरावर महानगरपालिकेने मोठी कारवाई केली महानगरपालिकेने आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू विक्री करणाऱ्या ठिकाणावर आरोपीच्या घरावर कारवाई केली आहे आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील साईनगर गल्ली नंबर तीन गगनगिरी कमानी सच्चाई माता कात्रज येथील दारू विक्री करणाऱ्या इसम विक्री कर विक्री करत असलेल्या घरावर ठिकाणावर महानगरपालिकेच्या साहाय्या जेसीबी लावून त्याचे अनधिकृत घर तसेच त्या बाजूच्या पत्र्याचे शेड पाडण्यात आले पुणे प्रतिनिधी कांता राठोड ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला ला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा